नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो.
मित्रांनो, खताच्या किमतीबाबत केंद्र शासनाच्या माध्यमातून एक अतिशय मोठं आणि दिलासादायक आणि शेतकरी बांधवांच्या हिताचा असा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि याच्या संदर्भातील सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, जो काही आपला खरीप हंगामाला आता सुरुवात होणार आहे आणि जो काही येणारा खरीप हंगाम आहे यालाच अनुसरून खताची जी काही वाढती मागणी आहे तर त्या मागणीमुळेच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये खतांचे वाढलेले भाव आहेत आणि एन बी एस योजनेची एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतची संपणारी मुदत आहे. म्हणजे जे काही एन बी एसच्या माध्यमातून खतांच्या किमती कमी करण्यात येत होत्या, शासन जे काही व-, वरचं म-, किंमत आहे ती जी भरण्याची जी काही योजना होती तर तिची संपण्याची मुदत एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ही होती. आता या सर्वांच्या पार्श्वभूमीवरती येणाऱ्या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात खताच्या दरामध्ये वाढीला सामोरं जाणं लाग-, अ, लागण्याची शक्यता होती किंवा सामोरं जाणं लागावं लागणार होतं आणि अशा पद्धतीच्या शक्यता सुद्धा निर्माण झालेल्या होत्या की आता भाव वाढ होणार आहे, खताचे भाव वाढणार, अशा प्रकारच्या बातम्यांना उधाण यायला सुरुवात झालेली होती, चर्चांना उधाण आलेलं होतं. आणि मित्रांनो, या सर्वांच्या पार्श्वभूमीवरती अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक अतिशय मोलाचा, महत्त्वाचा आणि मोठा असा निर्णय खतांच्या बाबतीत घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या माध्यमातून एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत एन बी एस ही योजना राबवण्यासाठी पुन्हा एकदा मंजुरी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. एकंदरीत अर्थात जर आपण बघितलं तर येणाऱ्या खरीप हंगामासाठी एन बी एस योजनेला मुदतवाढ त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जी काही संपणारी योजना होती तिला एक्सटेंड करण्यात आलं, वाढवण्यात तिला आलेलं आहे. आता सदतीस हजार दोनशे सोळा कोटी रुपयाचा निधी हा खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या एन बी एस योजनेसाठी वापरला जाणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना अनुदानित आणि पडव-, परवडणाऱ्या वाजीव किमतीमध्ये खत उपलब्ध व्हावीत, खतांची उपलब्धता व्हावी, खतांचे दर शेतकऱ्यांच्या खिशाला सोसल अशा पद्धतीचे असावे म्हणून दोन हजार दहा पासून केंद्र शासनाच्या माध्यमातून एक अतिशय मोलाची योजना खतांच्या बाबतीत राबवण्यात येते. त्या योजनेचं नाव म्हणजे एन बी एस योजना. आता ज्याच्यामध्ये जे काही खत उत्पादक आयातदार आहेत अशा आयातदारांना किंवा खत उत्पादकांना अठ्ठावीस श्रेणीच्या पी एन के खतांसाठी सरकारकडून अनुदान त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं जातं. आर-, जे काही, अ, काही अनुदान आहे ते दिलं जातं आणि काही प्रमाणामध्ये शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी, अ, किंमत अदा करावी लागते. आता याच्यामध्ये युरिया असेल, डी ए पी असेल, एम ओ पी असेल, सल्फर असेल, अशा विविध खतांच्या ज्या काही किमती आहे तर या किमती आटोक्यात राहाव्या, किमती कमी राहाव्या किंवा किमतीत निश्चित करून त्यावरील ज्या काही, अ, वाढलेल्या किमती असतील किंवा इतर खर्च असेल तो सरकारच्या माध्यमातून अनुदानाच्या स्वरूपामध्ये दिला जातो आणि याच्यासाठी एन बी एस योजना राबवली जाते. आणि मित्रांनो, याच एन बी एस योजनेला आता तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली असून की ज्याच्या माध्यमातून शेतकरी बांधवाचा जो काही येणारा खरीप हंगाम आहे तर त्यामध्ये जे काही लागणारं खत आहे तर त्या खताला योग्य तो भाव त्या ठिकाणी राहावा, शेतकऱ्यांना तो भाव त्या ठिकाणी परवडावा यासाठी ही योजना एक्सटेंड करण्यात आलेली आहे. याच्यामुळे वा खताच्या ज्या काही वाढू शकणाऱ्या ज्या काही किमती होत्या तर त्या नियंत्रणात राहू शकतील आणि शेतकरी बांधवांना ज्या काही किमती आहेत तर त्या परवडण्याजोग्या राहतील अशा पद्धतीच्या योजनेच्या माध्यमातून उपाययोजना करण्यात आलेली आहे. मित्रांनो, जे काही खतांचे दर होते तर ते आटोक्यात त्या ठिकाणी राहण्यासाठी एक अतिशय महत्त्वाची योजना आणि महत्त्वाचा व्हिडिओ आपण बघितला. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.